मुंगूस आणि साप यांच्यातील शत्रुत्व सर्वांनाच माहीत आहे. हे दोन प्राणी एकमेकांच्या समोर आले की परस्परांशी भिडणार हे नक्की. मुंगूस आणि सापाची अशीच कडवी झुंज पुन्हा एकदा पाहायला मिळाली आहे. लोकांना इथे वाईल्ड लाईफ संबंधित देखील अनेक व्हिडिओ पाहायला मिळतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर समोर आला आहे, जो साप आणि मुंगूस यांच्याशी संबंधित आहे. साप आणि मुंगूस यांच्यातील वैराबद्दल तुम्ही सर्वांनी ऐकलं असेलच. ते दोघेही कधीच एकत्र राहू शकत नाहीत. म्हणूनच तर बऱ्याचदा कोणा दोन व्यक्तींमध्ये सतत भांडण झाली तरी देखील लोक त्यांना साप आणि मुंगूस अशी उपमा देतात. हा व्हायरल होणारा व्हिडिओ देखील दोघांच्या भांडणाचाच आहे. यामध्ये नेमकं कोण जिंकलं आणि कोणाचा पराभव झाला, चला तर मग जाणून घेऊया. भर रस्त्यात मुंगूस आणि सापाचा हा संघर्ष सुरू होता. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता, रस्त्याच्या कडेला एक साप फणा काढलेला दिसत आहे. काही वेळाने एक मुंगूस रस्ता ओलांडून त्याच्याकडे जातो. मुंगूस जवळ येताच साप त्याच्यावर हल्ला करतो. साप दोनदा असं करतो, पण त्याचा प्रयत्न कामी येत नाही. मुंगसावर काहीही परिणाम होत नाही. मुंगूस इकडे तिकडे सापाच्या बाजूने फिरत फिरत आणि योग्य संधी साधत सापावर घाव घालतो. सापाचं तोंड त्याच्या तोंडात पकडून ओढत तो त्याला झुडपात घेऊन जातो. अशा प्रकारे धाडसी मुंगसानं सापाची शिकार केली. हा व्हिडिओ आतापर्यंत खूप लोकांनी पाहिला आहे आणि त्याची सोशल मीडियावर खूप चर्चाही होते. व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. व्हिडिओवर अनेक वापरकर्ते कमेंट करण्यापासून स्वतःला रोखू शकले नाहीत. काही वापरकर्त्यांनी सापाला गरीब म्हटले तर काहींनी मुंगूस धाडसी आहे असे म्हटलं आहे. सोशल मीडियावर नेहमीच काही ना काही व्हायरल होत असतं. बरेच व्हिडिओ असे असतात जे लोकांकडून खूप पाहिले जातात, शेअर केले जातात. यातले बरेच व्हिडिओ हे फनी असतात, तर काही प्राण्यांचे क्यूट व्हिडिओ असतात, तर काही घाबरवून टाकणारे असतात. हा व्हिडिओ पाहून तुम्ही असे कधी पाहिले आहे का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व आपल्या GK News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.